मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, काल दुपारी 12चं मुहूर्त ठरलं होतं. 12 नंतर मुहूर्त कशाचं नेमकं जनरली महाराष्ट्रामध्ये असतं हे सर्वांना माहिती आहे. मग हे 12चं मुहूर्त हे ठाकरे बंधूंना एकत्रित येण्यासाठी आणि दोघांची एकत्रित युती घोषित करण्यासाठी, म्हणजे आतापर्यंत चाललं होतं ते फक्त असंच चालू होतं यांचं गठबंधन, ते काल 12 नंतर राऊत नावाच्या ज्योतिषाकडनं तारीख काढून ठरलं आणि ते मुहूर्ताच्या वेळेस थोडं मागे पुढे झालं असेल, पण ते त्या ठिकाणी गठबंधन अलायन्स हे पार पडलं. मग त्या मंचावरून ज्या प्रकारे दोघांचेही विचार प्रकटन झाले यावरती जास्ती आपल्याला काही नाही बोलायचं, त्यावर थोडंच बोलूया. पण या सगळ्या नाट्यामध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्याची हवा फक्त एकाच देवाभाऊच्या वाक्यानं काढलेली आहे. देवाभाऊचं जे वाक्य आहे ते वाक्य यांचा सगळ्याचा बुरखा म्हणा किंवा यांचे चेहरे उघडे पाडणार आहे. आपल्याला त्यावरती बोलायचं आहे. एक हिंदुत्ववादी, एक राष्ट्रप्रेमी म्हणून आपला तो विषय छेडायचा आहे. पण त्यापूर्वी मला एक प्रश्न मोठा पडतो. आता ह्या निवडणुका आहेत, नगरपंचायती झाल्या, 288 जागेवरती एक्सलंट म्हणजे अतिशय उत्तम दर्जेदार लोक निवडून आले. मी काय म्हणतो, दर्जेदार, त्यांचा दर्जा आहे निवडून यायचा, तेच लोक या ठिकाणी निवडून आले. आता पुढला टप्पा आहे तो जिल्हा परिषदेचा आणि महानगरपालिकेचा. आता जिल्हा परिषद आणि महानगरपालिका याहून महत्वाची फक्त मुंबईची महानगरपालिका यांना वाटते. ह्या 288 जे लहान लहान मतदारसंघ होते नगरपंचायतचे, नगर परिषदचे, त्या ठिकाणी या लोकांना जाऊन सभा लावाव्या वाटल्या नाही. त्या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षित आहे, त्या ठिकाणी मराठी माणूस हा सुरक्षित आहे, तो भागावरती कुठलाही शासन अन्याय करत नाही, फक्त अन्याय मुंबईवरती होणार आहे. आता हे मागचे 25 वर्ष सत्ता यांच्याकडे होती, त्यावेळेस काही नाही झालं, त्यावेळेस अतिशय चांगलं होतं. आणि आता जर महानगरपालिका यांना देण्यात आली तर त्यावेळेस मुंबई ही गुजरातकडे जाईल किंवा मराठी माणूस हा सुरक्षित नाही. हे मी म्हणत नाही, कारण पाठीमागे Raj thackeray साहेबच म्हणायचे, उद्धव ठाकरेंच्या महानगरपालिकेमध्ये कंत्राटदार हे गुजराती आहेत, कंत्राटदार हे उत्तर भारतीय आहेत आणि सगळं काही आहे ते ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी उत्तर प्रांतीयांना देऊन टाकलं. मग महाराष्ट्रीयन जे मराठी आहेत त्यांचं काय, हे त्यांनी सांगितलं होतं. मग त्यावर मला सांगायचं काही नाही. पण त्या मंचावरून दोघं भाऊ बसलेले असताना त्या ठिकाणी जो चेहरा पडला होता तो चेहरा पडला होता ते म्हणजे राज ठाकरेंचा. तिथे एक खुशी असते बघा, त्या चेहऱ्यावरती जे उद्धव ठाकरेंच्या जी खुशी होती ती खुशी, तो उल्हास, तो जोश हा तिथं राजसाहेबाचा नव्हता. मुळात ह्या गोष्टी राजसाहेबांना हे पटत नसतील, पण त्यांनाही कुठे पुढला पर्याय नाही म्हणून ते इकडे आले असतील किंवा काहीतरी त्यांचा दुसरा मास्टर स्ट्रोक असेल त्यामुळे तिकडे आले असतील. पण त्यांच्याही थोडंसं आतून त्यांनाही बेटर फील होत नसेल, त्यांचा चेहरा बघून मला तरी वाटतंय. तुम्ही त्यांची पूर्ण कालची बघितली असाल किंवा कळेल त्या ठिकाणी राज ठाकरे साहेबांचा चेहरा कसा होता. मग यामध्येच हिंदुत्व, कडवट हिंदुत्व म्हणून दोन्हीही साहेब भगव्या शाली ओढायचे आणि बाळासाहेबाचा जो बाणेदारपणा आहे, बाळासाहेबांची जी विश्वासार्हता आहे, बाळासाहेबाला अक्षरशः महाराष्ट्रानं डोक्यावरती घेतलं. महाराष्ट्राचा तरुण बाळासाहेबांसाठी आपलं जीवन वाहून द्यायला तयार होतं. हे का होतं? कारण त्या शिवसेनानं हिंदुत्ववादी लोक गोळा केले होते. त्या शिवसेनेच्या पाठीमागे भक्कमपणे हिंदुत्ववादी होते. कुणी कसंही वागो बघा, चिखलामध्ये कमळ असेल ना, कमळ हे चिखलामधूनच खिलत असतं किंवा फुलत असतं. मग या ठिकाणी उद्धव साहेबांनी हे हिंदुत्व जे आहे ते अक्षरशः खुंटीला टांगलंय असं या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. कारण त्या मदुराईच्या मंदिरामध्ये जे ज्योत लावायची होती, पवित्र ज्योत, त्यावरून तिच्या न्यायाधीशावरती महाभियोग आणला. ते प्रकरण स्टॅलिनचं होतं, पण त्या ठिकाणी सह्या यांच्या खासदारांनी केल्या. वक्फ बोर्ड बिलाला विरोध यांनीच केलाय. आणि खास म्हणजे संभाजीनगर नावाला ज्या लोकांनी विरोध केला त्याला त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे संभाजीनगरमधून. त्या ठिकाणी खैरे साहेबांनी जो विरोध केलेला आहे ह्या गोष्टीला, म्हणजे नेमकं आपण आपला पक्ष कुठल्या बाजूला घेऊन चाललो, आपण कुठल्या मार्गावरती घेऊन चाललो, तर यावरती पक्षाचं यश आणि भवितव्य हे असतंय, हे लक्षामध्ये घ्या अगोदर. ह्या सगळ्या गोष्टीवरील, ह्या सगळ्या महानाट्यावरील आता मराठी माणूस, मराठी टक्का आणि महाराष्ट्रात मुंबई राहणारच नाही, ठाकरे बंधू जर निवडून नाही आले तर मुंबई राहणार नाही, असं जो काही सांगायचा प्रयत्न चाललाय हे पूर्ण महाराष्ट्राला समजतंय. मग आता ह्या सगळ्या प्रकरणावरून एक गोष्ट त्या ठिकाणी देवाभाऊने बोलली आहे आणि ते त्यांचं जे वाक्य आहे मित्रांनो, अक्षरशः तुम्हाला विचार करायला भाग पडणार आहे. हिंदुत्व विचारसरणीचे आम्ही आहोत, हिंदुत्व विचारसरणी हे आमची आहे आणि ते मरेपर्यंत राहील.
मतासाठी शाली बदलणारे, म्हणजे आता मताची गरज आहे, भगवी शाल ओढली, तिकडे दुसरीकडे गेलं निळी भगवी हिरवी शाल ओढली, निळी शाल ओढली, निळे गंध लावले, टोप्या लावल्या, हे असे नाटकं या ठिकाणी आम्ही करणार नाही. आणि मतासाठी भगवी शाल ओढायची हे आम्हाला जमणार नाही. म्हणजे मतासाठी हिंदुत्व आहे आणि ते नंतर नाही असं अजिबात यांच्याकडनं कधीच होणार नाही, याची गॅरंटी आम्हाला तर आहेच. कारण भाजपची जी काही आयडिओलॉजी आहे ते यांचा एक खासदार असताना तीच होती, आता पूर्ण सत्ता यांची आहे तरी तीच आहे, त्यामध्ये एक काडीभरही बदल नाही. मतासाठी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये कधीच हे लोक नाही गेले. हे लोक आपल्या मातीशी, आपल्या लोकांशी, आपल्या देशाशी, धर्माशी प्रामाणिक आहेत. याचं उदाहरण द्यायची काही गरज नाही, कारण हे सर्वांना माहितीच आहे. मग मतासाठी धर्म बदलणारे आम्ही नाही, मतासाठी शाली ओढणारे, गरज संपली की शाली काढणारे ही आम्ही नाहीत, असं या ठिकाणी देवाभाऊ नेमकं म्हणलंय कोणाला? तर मतासाठी शाली ओढते कोण हे सर्वांना माहिती आहे, मतासाठी भगव्या शालीचा वापर करते कोण सर्वांना माहिती आहे. माझ्या हिंदू बंधू भगिनींपासून आता माझ्या मतदार बंधू भगिनींपर्यंत आलं कोण हेही माहिती आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आता मुंबई महानगरपालिकेच्या उद्देशानं जर दोन बंधू एकत्र आलेले असतील तर चांगली गोष्ट आहे, वाईट नाही. पण या ठिकाणी मतदारांनी लक्षामध्ये घ्यायला पाहिजे की नेमकं मतदाराच्या भावनेशी नेमकं खेळते कोण, हा विषय महत्वाचा आहे. कारण याच मतदाराला काही दिवसापूर्वी हे लोक पैसे घेऊन मतदान करतात असा प्रश्न या मतदारावरतीच विचारला गेला आणि त्या ठिकाणी दोषी ही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीला आणि मतदारांना केलं होतं. बिहारच्या निवडणुकीवरून 10,000 रुपये घेऊन मत केले, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये 1500 रुपये घेऊन ह्या महिला विकल्या गेल्या, अशा अनेक गोष्टी मधल्या काळामध्ये तुम्ही ऐकला असाल. म्हणजे मतासाठी नेमका माणूस कुठपर्यंत बोलू शकतो हेही तुम्ही बघितलं असाल. पण ह्या सगळ्यावरती एका मार्मिक जे काही उदाहरण आहे म्हणजे देवाभाऊचं, त्यांनी अक्षरशः सर्वांची मनं जिंकली आहेत आणि यांचा जो काही खोटारडेपणा आहे, जो बुरखा आहे, देखावा आहे, हेही त्या ठिकाणी अक्षरशः फाडून गेला की गळून पडला. हिंदुत्व ही दाखवायची गरज नाही, हिंदुत्व ही जगायची गोष्ट आहे, हे परत यातून सिद्ध झालंय. आणि देवाभाऊ हे कधीही याच्या विरोधामध्ये जातील असं अजिबात वाटणार नाही, वाटू शकणारे नाही. कारण काय, तो बेस हा त्यांचा आतापर्यंत आहे आणि तो मरेपर्यंत तोच राहणार आहे, तो म्हणजे हिंदुत्व. मतासाठी विकले जाणारे हे लोक नाहीत हे परत त्यांनी सिद्ध केले.
आता पाहूया मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अजून काय काय आपल्याला ऐकायला मिळतंय, अजून काय काय नवीन आणाभाका आपल्याला ऐकायला मिळते, आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी म्हणण्यापूर्वी विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा. भारत माता की जय.